नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दही मिरची कशी बनवतात ते बघणार आहोत. याच्यासाठी मी दोन तीन मिरच्या अशा चिरून घेतल्या आहे, मोठ्या मोठ्या चिरायच्या आहे. अशी टाकली आणि ह्याच्यामध्ये एक चीर दिलेली आहे मी, तशी पण करू शकता. मी अशा चिरून घेतल्या आहे, एक मिरची दाखवायला मग अशी टाकते. पॅनमध्ये मी एक पळीभर तेल घातलं आहे. तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण एक पाव चमचाभर मोहरी घालणार आहोत. मिरचीचे तुकडे जे आहे ते घालूया. झाकण ठेवून द्यायचं. एक मिनटं झाकण ठेवलं होतं, आता हे झाकण काढून घेऊया. आता गॅस बंद करूया. चमचाभर आपण हळद घालतो, हिंग घालतोय. पाव चमचाभर हिंग घातलाय आपण त्याच्यामध्ये. आता फोडणीमध्ये एक पाव चमचाभर हळद घालूया. आता याला थोडं थंड होऊ देऊया. इथे मी एक अर्ध वाटीभर दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आंबट दही असेल तर जास्ती साखर घालायची. इथे मी दोन चमचे साखर घातलेली आहे. साखर आणि मीठ आपल्या चवीप्रमाणे आपण घालायचं आहे. फेटून घ्यायचं आपल्याला. पाव चमचाभर दाण्याचं कूट घालते तरी चालतं. आता ही जी आपण फोडणी केली होती मिरचीची ती घालूया. दही मिरची आपली झटपट होते, अगदी अगदी पाच मिनिटात आपली तयार होते. आता याला मिक्स करून घेऊया. आपली दही मिरची तयार झाली आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.